आलाय हा ए बस. अरे काय आंघोळ घालतात काय आता?
有人，
हा ध्यान से देखे ये औरत जो हर बेकरी की मिठाइयाँ संपाती है, खत्म करती है ये संपा.
有人。
बिर्याणीचं शूट आहे, त्यामुळे आम्ही समोर असून खाऊ शकत नाही. तर काहीच बघा अन्नाची काय सुरू आहे. आत्ता वाजल्यात पहाटेच्या सहा आणि सहा वाजता झाली रांगोळी काढून, म्हणजे देवपूजा पूर्ण झाली ना. चला आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Happy new year, हार्दिक शुभेच्छा.
आजचा नवीन दोन हजार चोवीसचा पहिला दिवस आहे आणि पहिली देवपूजा बघा घरातल्या आमच्या, म्हणजे अनन्या रेडी होऊन केली. आणि इकडे ठेवला चहा. आणि आज मी पण लवकर उठले, महत्त्वाचं म्हणजे. आ हा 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 गरम गरम वाफ यायला चहाची. आणि काय स्पेशल आता? स्पेशल काय?
ते दूधवाले काका येतात बघा, दोन दिवसापासून सांगून ठेवले अजयला फोन करायला लाव, पण मी विसरले सांगायचे.
ओके,
आता बोला त्यांच्यासोबत तुम्ही,
हां हां आता आर्या बोलतो.
नाहीतर काम तुळशीला लावले अगरबत्ती.
थोडीशी लाल चालली का? So hello guys, welcome, good morning and कसं काय, स्वागत आहे तुमचं आजच्या दोन हजार चोवीसमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आत्ता बघितलं तुम्ही देवपूजा झाली, आता मी दर्शन घेतो देवाचं, मग सूर्यनारायणला पाणी चढवतो आणि मग आणि भेटूया आपण. तर आता चालू आहे अनन्याचं हळदी कुंकू लावायचं उंबऱ्याला घराच्या आपल्या, म्हणजे घराला पण रोज पूजलं पाहिजे, कारण की हे आपली आहे लक्ष्मी, तेव्हा आपण या घरात आनंदात राहतो आहे की नाही. सो मॉर्निंगचं वातावरण बघा किती भारी आहे. पहाटेच्या सहा वाजल्यात, आत्ता सूर्य भगवान यायला लागल्यात आणि मी ग्लासमध्ये पाणी घेतले पाणी चढवायला सूर्य भगवानला. चला थोडा क्षण दूध पण येईल, आपण पहिला पाणी चढवू. इथं उभा इथं उभा राहून मी करेक्ट समोर सूर्य भगवान आहेत आणि असं मी पाणी चढवते.
सो आता मस्तपैकी थंडीत बसलो आहे आम्ही चहा प्यायला, अनन्या आणि मी. आणि हिचं चालू आहे बिस्किट खाणं, चहा बिस्किट. आणि मी काय स्पेशल घेतले बघा, बिस्किट तर घेतलेच पण त्यासोबत पाव पण घेतलं. हे पाव आहे, त्यासोबत बिस्किट खाणं, पूर्ण नाही खाणं, जेवढं होईल तेवढं खाणं. सो आत्ता वाजलं सात, वातावरण बघा बाहेरचं. आणि मी इकडं शॉपमध्ये आलो की ॲडन कसा लगेच येऊन मायापाशी पायाला हे करतोय, असं घासतोय. म्हणजे कसं त्याला माहीत आहे हे आता दूध द्यायचं टाईम, मी दूध द्यायला आले, त्याला माहीत आहे. ते झोपेतून उठला दूध प्यायसाठी.
अरे काय आंघोळ घालतात काय आता? हा थांब थांब थांब, तिच्या हातावर घे आणि ते तू लावून दे ग, तू लावून दे.
लय आलं, ये इकडं मी लावून देते, ये मी लावून देते.
चल ती सगळं घे, सगळं घे, बस तिथेच या वर बस, बस खाली हो.
बस.
अगं
फोल्ड कर, हे फोल्ड कर, मी लावून देते.
तर इकडं मम्मीचं चालू आहे बिर्याणीला गरम करायचं, म्हणजे सगळ्यांचा आमचा नाश्ता होईल. आणि कधी मला खायला असं झाले, मी तर वाटच बघायला, पण आत्ता नाही खाणार, थोड्या उशिराने एक काम आहे, तुम्हाला समजेल पुढं.
आता लागले भूक, बिर्याणी खायची आहे, पण बिर्याणीचं शूट आहे त्यामुळं आम्ही समोर असून खाऊ शकत नाही. इथं बघा आम्ही असं सेटअप लावलाय सगळा. आणि अनन्याचा पण सीन होता, पण तिनं गपार गपार खाऊन टाकली बिर्याणी, टेन्शन नाही. मला म्हणले तुमचं तुम्ही करा, मी खाते. तर तिला भूक लागली म्हणून ती खाल्ली. आम्हाला पण लागले दोघांना लय. पण ॲक्च्युली आम्ही आता एवढा सीन करतो शूट, एवढा सीन शूट करणार आणि मग जेवणार. बिर्याणी सिया पण आमच्यासोबत एन्जॉय करायला आल्या आज सीनमध्ये, ती पण आहे. आणि हे बघा सेटअप कसा वाटला सांगा नक्की. तर चला आता मम्मीची वाट बघायला, मम्मी आली की मग एक ॲक्टर यायचं आहे, म्हणजे मम्मी रेडी व्हायला लागले. हा ह्याच्या सुरू आहे भाकरी. चला मिठाई मी काढणार आहे आता, मिठाई देणार आहे तुला. कुठली पाहिजे मिठाई?
मला
हम्म, रसगुल्ला, गुलाबजामुन, काजू कतली, रबडी, मिल्केट
काजू कतली, गुलाबजामुन, रबडी नाही आवडत मला. गुलाबजामुन पण नाही आवडत तेवढं, मिल्क केक तर अजिबात आवडत नाही.
नाही आवडत? वा मग
रसमलाई, आपलं हे रसगुल्ला आणि काजू कतली गुल्ला.
रसगुल्ला इसको चाहिए, रसगुल्ला उन दोनों को चाहिए काजू कतली. तर हे अजून काय फोड नाही तिकडनं आणते.
डीमार्टमधून आणलाय का?
हे आता काढतो हल्दीरामचा हे रसगुल्ला, हे फोडतो आणि तुला देतो वाटेत थांब. तर काय बघा रसगुल्ले दिले आणि मी अजून तुम्हाला दाखवायचं कॅमेरा तेवढा दिला बघा. गपार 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 संपवली, दोनच ठेवले बघा. आता किती उचललीस? हा एक, चार आत पोटात आहे, तोंडात एक आहे, इथं दोन आहे.
एक.
हम्म? चाशणी तेवढी आम्हाला देत्या गोट खा आणि आपण त्या रस रस बोललो मग खायला बघा हे. चला मी घेतले गुलाबजामुन, कारण की मी खाल्लं नव्हतं, माय फेवरेट आहे गुलाबजामुन.
तिथं ठेवण्यापेक्षा तयार
आणि गुलाबजामुन खातो मी आता काहीच लय हिला हसू यायला बघतो जरा.
किती आहे? तेच द्या मला, एक द्या ना काय.
हम्म, येता हवंय. ध्यान से देखे ये औरत जो हर बेकरी की मिठाइयाँ संपाती है, खत्म करती है, क्या संपाती है क्या असते. आ आ, पोता तुकडा एक एक तुकडं तुकडं खायचं असते, तो अख्खच खायचं. हात खाली कर, राज दिसू दे. मी नाही घेतले गुलाबजामुन आणि मला एकच पाहिजे होतं, बास होतं, कारण की मी आत्ताच जेवलोय उठल्या उठल्या. सो आता मी गुलाबजामुन खाऊन मस्तपैकी मिठास कम करतो. आणि इकडे बघा, अरे अरे एक साईडला गुलाबजामुन, एक साईडला रसगुल्ला आहे.
रसगुल्ला.
कुचले.